अशा प्रकारची मोठी साईज माल गेलेला मित्रांनो, 1000 रुपये क्विंटल माल पाहू शकता. 1000 रुपये क्विंटल बीट. हे 2000 गेलं का दादा? माल चांगला आहे, मस्त, थोडा मोठा आणि परी चांगला माल आहे.
थोडा मोठा आहे ना,
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. थांबा, धरू लावू का बाबा?
बाबा. अरे नाही ना
2000 रुपये क्विंटल. आणि अशा चांगला माल 2500 रुपये क्विंटल, 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. बाबा, किती माल आणला होता आज? किती माल आणला आज? 10 पोते.
सांग ना कुठून आणला?
हे का? किती किती डाग आणले? 5 डाग का? कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? सिन्नरच्या आत. धन्यवाद.
यांना विचारायचं असं.
बरं बरं. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. चला, धन्यवाद. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा 3000, 3000 रुपये क्विंटल. 3300 रुपये क्विंटल. 3300, 3300 का हो? माऊली, व्हेरायटी कोणती?
सिजेंटा.
किती माल आणला आज?
3 पोते.
दादा, कुठले, गाव कोणतं आपलं?
मुळाने मुळाने ओतूर मुळाने.
कुठं आले? धन्यवाद. 33. कोणती व्हेरायटी दादा? नाही माहीत. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा 4000 रुपये क्विंटल. दादा, लेबल आहे का याचं? लेबल बघू एकदा. 45, 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे? टोकिटो. 4500 रुपये क्विंटल. हे का? धन्यवाद. किती तोडा आहे हो?
दुसरा.
दुसरा तोडा. धन्यवाद. हे 33 गेले का?
हो.
जुना झाला म्हणून कमी गेला का हो? जुना असं काही आहे का? काय डागेल आहे? कमी भाव गेला. 3300 फक्त. चला, बरं आहे. हां, थोडा असा आहे ना मालात.
ते जरा हे झालं.
माऊली नमस्कार, तुमचा काय भाव गेला मिरची?
44.
चला, चांगली गेली. कोणती आपली आरमार ना? ओके. ही चांगली आहे का मिरची व्हेरायटी? उत्पादन कसं आहे शेतामध्ये दादा?
तिला कमी आहेत.
मग कोणती चांगली आहे?
गौरी गौरी.
गौरी लावायची. ठीक, चला धन्यवाद. 4400.
4665 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची 4665 रुपये क्विंटल, 4665. थोडं थांबता का एकदा?
हा.
1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू. नाही, लेबलची नाही गरज, मला माल पाहायचा. 1250 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो. आणि या 1400. अरे बाप, माल चांगला आहे हा यांचा.
1400. हां, माल भारी नाही, माल चांगला आहे त्याचा.
1400 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1600 रुपये क्विंटल. चला, चांगलं घ्या घ्या दादा, धन्यवाद. 1600 रुपये क्विंटल. हा अंकुरच ना? अंकुर 183. ती भावच नाही आहे. एक मिनिट, थोडा फोटो घेऊ का? आहे का लेबल दादा? हा कोणता? कुरमुरा 183 ना? 1800 रुपये.
968.
आज किती माल आणला होता?
आज 6 पोते.
माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
वाकांबे, नामदेव बोडके, दिंडोरी तालुका.
दिंडोरी ना तालुका? धन्यवाद दादा. चला, धन्यवाद.
कोणतं चॅनल आहे?
हा, Hello Market. या 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये क्विंटल. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल. दादा, कुठले, गाव कोणतं आपलं?
करंजाळी.
दिंडोरी तालुका.
नाही, मालही चांगला होता बा.
1200 रुपये क्विंटल. माल चांगला आहे, पण आता आवक वाढली ना हो, भाव थोडे कमी झाले. 1200 रुपये क्विंटल. 1400 गेला ना? 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1400 रुपये क्विंटल. 1400. 2200 रुपये द्या. हे घ्या, 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल पापडी चमक आहे हो मालाला. तिथं पहिला तोडा आहे का? हा, मग
नाही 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 नाही, आता भरपूर तोडे झाले.
2200 रुपये क्विंटल. साफ आहे माल तुमचा. कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका. धन्यवाद. 2200.
फायदा केला येड्याने.
2600 रुपये क्विंटल.
2505, 10, 15, 2600, 5 रुपये, 10, 2615, 50, 2660, 65, 70, 2670, आप्पा 2.
2670 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो नाना, हो नाना.
2670. एक
चला आप्पाजी, पुढे चला.
मित्रांनो, कोबीचं एक वक्कल आलेलं होतं बाबांचं. आज भाव गेलेला आहे 300 रुपये क्विंटल. 300 रुपये क्विंटल, मीडियम साईज माल. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 400 रुपये क्विंटल. माल पाहू शकता मित्रांनो, 400 रुपये क्विंटल.
1670 रुपये शेकडा मेथी. 1670 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी मित्रांनो, 1 किलोपर्यंत जोडी 1670. 1800. माल पण फ्रेश आहे हो तुमचा, मस्त आहे.
नाही, शेवटपर्यंत त्यांनीच घेतले माझी.
हा, <laughs> एकाच व्यापाऱ्याने.
हा, पहिल्यापासून. हा, एकाच एक.
1800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचं गाव कोणतं भाऊ? दादा, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी, दिंडोरी.
दिंडोरी. 1800 रुपये शेकडा मेथी, 1 किलोपर्यंत जोडी. चला, 1655 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1655 रुपये शेकडा, 1655. 1750 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 1750 रुपये शेकडा शेपू, 1750 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 805 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अशोका कोथिंबीर 805 रुपये शेकडा, अशोका कोथिंबीर. 1212 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर 1212 रुपये शेकडा, चायना कोथिंबीर. 1590 रुपये शेकडा जळगाव बदामी. याची जरा काळी बारीक आहे हो,
हो, बारीक आहे, बारीक.
जाड पाहिजे होते.
जाड नाही, ती चाळीची याची नाही होत.
नाही, तिची नाही होत. जळगाव बदामी कोथिंबीर 1590 रुपये शेकडा, 1590, 1 किलोपर्यंत जोडी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर 1700 रुपये शेकडा मित्रांनो, 1700 रुपये शेकडा. गावठी आहे कोणती? 1960 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2020 रुपये जोडी, 1960 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेला आहे गावठी कोथिंबीर. आज एक नंबर तुमचा, 1960 रुपये शेकडा.